आणि लक्षात घ्या काम कुठलं का असं ना ते आपलं काम आहे असं समजून करा अण्णा मी उदाहरण सांगतो एक एका औसा तालुक्यातल्या एका शेतकऱ्याचा मला फोन आला की दादा म्हणला माझी गाय आजारी आणि डॉक्टरच तपासायला येणार म्हणलं दोन दिवस झालं डॉक्टरला फोन करतोय सारखा मी माझं नशीब का समजतोय तर एवढ्या साध्या गोष्टीला सुद्धा माझा खासदार चिडणार नाही माझं काम करेल ही विश्वास त्या माणसाच्या मनात होता त्या विश्वासानं मला फोन केला त्यांना आता तुम्हाला माहिती आहे त्याचा फोन आला आता सवय तुम्हाला माहिती की टेक्नॉलॉजी एक फोन चालू असताना दुसऱ्याला जोडता येते बोलता येते मावा म्हणलं ज्या डॉक्टरला फोन लावतो त्याचा नंबर आहे का हाय म्हणलं द्या नंबर घेतला डॉक्टर साहेबाला कॉन्फरन्सवर घेतला ओ साहेब म्हणलं असं असं बोलतोय ती शेतकरी तुम्हाला दोन दिवसापासून फोन लावतोय गाय आजारी म्हणून सांगतोय का गेल नव्हता पसायला म्हणला मिटिंग होत्या साहेब जरा मिटिंग होत्या म्हणलं साहेब सरकार तुम्हाला मिटिंग घ्यायचे पैसे देत नाही शेतकऱ्याची गाय तपासायची नीट करायचे पैसे देत आहे ती करा म्हणलं आधी जाऊ ती बिचारानं फोन कट केल्यावर पुन्हा महागाई मला फोनला म्हणलं खासदार साहेबच आहेत का त्याला खरंच वाटला वाटलं ना वाट हल्ली काय की बंडल म्हणलं व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल करून का म्हणले एकदा मीच आहे का नाही नाही साहेब म्हटलं आधी उठान जावा म्हणलं त्याच्याकडून तपासलं म्हणून सांगा म्हटलं डॉक्टर त्या क्षणाला गावात गाय ओके शेतकऱ्याचा दुसऱ्या दिवशी फोन ओके झाली दादा सांगायचं तात्पर्य काय की हा विश्वास सामान्य माणसापर्यंत द्यायची काम हे तुमचं आहे आणि तो आपण दिला गेला पाहिजे काय काय लय गमत शिर फोन येते ह्या फोनचा मला त्रास बी आहे रात्री बारा एक वाजता काय काय आकाबाई पोटात जाऊन फोन लावलेले असते काय काय जण शर्यत लावते ती बघ माझा बी फोन लावतो तुझा बी लावतो बघ उचलतंय का रात्री एकला आता आपण एकला फोन आणला म्हटल्यावर आपल्याला वाटणार काहीतरी कुणाचा ऍक्सिडेंट झाला असला काहीतरी मोठी अडचण आहे तिचाऱ्यांनी एकला उचलला फोन बोला काय करायला अरे एकला माणूस झोपलेला असतं तुझा फोन वाजलाय बा ऐकून उठलोय का केल तास काय नाही दादा पाचशे पाशेची शरद लागली होती म्हणलं जिंकला का म्हणलं जिंकली घे म्हणलं पाचशे ठेवा ना फोन म्हणलं चल चिडलो नाही म्हणलं चला पाचशेचा फायदा काय का असं ना कार्यकर्त्याचा भूमिका इतकीच आहे की ह्या पद्धतीचं काम तुमच्या सगळ्याकडनं अपेक्षित आहे